आगमनासाठी वापरले जातात. प्युअर कॉटन आहे, हे पेपर कॉटन आहे.
हं.
festival, पार्टी वेअर सगळीकडे वेअर करू शकतो आपण.
हां.
नवरात्रीमध्ये चालतात टिकली वर्क, बनारस सिल्क आहे हा.
हो. बनारस.
जे ट्रेंड चालते, जे साडीला मॅचिंग जाते, हे सगळे त्यातले रुपये. आणि हा उपरणं आहे, हा अडीच मीटरचा आहे.
हं. नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. माझ्या पाठी तुम्ही जे शॉप बघताय ते पतंगे शॉप आहे. ह्या शॉपला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत आणि हे सगळ्यात जुनं शॉप आहे जे आहे लालबागमध्ये. या शॉपमध्ये खास आपण आज गणपतीच्या आगमनासाठी आणि विसर्जनासाठी बरेच कुर्ते, त्याशिवाय festivalसाठी आपल्याला जे कुर्तेच लागतात ते ह्या शॉपमध्ये आपल्याला मिळून जाईल. आणि ह्यांची स्टार्टिंग रेंज जी आहे ती तीनशे रुपयापासून आहे. तर जास्त वेळ घेत नाही, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण हे शॉप एक्झॅक्टली आहे चिंचपोकळीमध्ये. चिंचपोकळी स्टेशनवरनं तुम्ही सरळ येतच आहे तर हार्डली पाच ते सात मिनिटाच्या अंतरावर हे शॉप आहे. समोरच आहे लालबाग मार्केट, त्याच्या अपोजिटलाच हे शॉप आहे जे आहे पतंगे शॉप. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. मंडेला हे शॉप क्लोज राहील, पण आता गणपती festival आहे त्याच्यामुळे हे शॉप ओपन राहील. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि आपण छान मेन्स वेअरसाठी कुर्ती कलेक्शन पाहू. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो आता आपण शॉपमध्ये आलेलो आहोत. पतंगी ह्या शॉपमध्ये आपण लालबागमध्ये हे शॉप आहे. इथे कसं यायचं हे मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं. त्याचबरोबर आपण खास इथे आता कुर्तीच पाहणार आहोत. आपण इथे डिस्प्लेलाच पाहतोय, बरेच कुर्तीज आहे. आपल्याबरोबर ओम दादा आहेत. ओम दादा आपल्याला सर्व काही डिटेल्स सांगतील. अं, दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार पल्लवी ताई.
आता आपल्या व्ह्युअर्सला सगळे तुम्ही कुर्तीज दाखवा, स्पेशली गणपतीसाठी अं, जास्त इथे तुमच्याकडे मागणी असते त्या.
अच्छा, हो, तर फर्स्ट ऑफ ऑल नमस्कार पब्लिक. ताई तुम्हाला धन्यवाद, कारण की तुम्ही आज आलात इथे दुकानामध्ये.
हा. हा.
तर आपण स्टार्टिंग करतो आपले गणपतीची. हे व्हाईट प्लेन पासून आणि डिझाईन पासून. हे विसर्जन आगमनासाठी वापरले जातात आणि सगळे चिकनमध्ये पण आहे आणि सेमी वर्कमध्ये पण आहे.
हं. हं. चिकन कुर्ती.
हे जसे की सिल्कमध्ये आहे,
हं.
तसेच हे चिकनमध्ये सुद्धा आहे, जे विसर्जनासाठी आणि आगमनासाठी वापरले जातात.
हं. आणि साईज काय आपल्याकडे मिळेल?
Size thirty six to forty four forty four प्राइस रेंज स्टार्टिंग होती तीनशे पासून प्लेनमध्ये, आणि डिझाईन वगैरे घेतली तर त्याचे आठशे साडेआठशे ही स्टार्टिंग होते.
Thirty six to forty four. आणि प्राइस रेंज आपल्याकडे? हां. अच्छा, पण अ, काही ठिकाणी आपण पाहिलं की काही जे कुर्तीज असतात त्या यूज अँड थ्रो असतात आणि त्या लो क्वालिटीचे असतात.
हां हां लो क्वालिटी असते.
हे आपले तसे नाही आहेत,
हे तसे नाही आहेत, हे प्युअर कॉटन आहे आणि पेपर कॉटनमध्ये पण आहे.
पेपर कॉटन मध्ये पण
येस, हे प्युअर कॉटन आहे, हे पेपर कॉटन आहे. पेपर कॉटनमध्ये हे यूज अँड थ्रो नसतात आणि कॉटनमध्ये पण यूज अँड थ्रो नसतात,
यूज अँड थ्रो नसतात. म्हणजे हे आपण अ, वापरल्यानंतर परत वापरू शकतो.
परत यूज करू शकतो. हो,
ठीक आहे. तर हे स्पेशली व्हाईट कुर्तीज आहेत, ते गणपतीसाठी स्पेशली इकडे जास्त मागणी असते ते आपण दाखवलेत. आणि तीनशे रुपयापासून सुरुवात होतात. मग जसं क्वालिटी असेल त्याप्रमाणे रेंज वाढत जाते.
रेट वाढतो.
आता हे festival किंवा अ, बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक पूजा वगैरे असतात, त्यासाठी हे असेही इथे कुर्तीज आहे. अ, ह्याची किंमत आणि आम्हाला एकंदरीत काय डिझाईन आहे हेही सांगा.
तसं हे बन बघायला गेलो तर हे बनारस सिल्क आहे आणि हे हँड वर्किंग सगळे पीस आहे.
हा. हम्म.
हे festival पार्टी वेअर सगळीकडे वेअर करू शकतो आपण.
हा. आणि ह्याच्या डिझाईन पण छान दिली आहे. हे हँडवर्क आहे.
हो, हँड वर्क आहे.
हँडवर्क मध्ये मस्त डिझाईन आहे. याच्यात कलर मिळेल का? हा स्पेशली कलर आहे.
हा एक कलर आहे, रामा ब्लू सुद्धा आहे त्यामध्ये.
अच्छा, रामा ब्ल्यू पण आहे.
सेम वर्कमध्ये रामा ब्लू.
हम्म. दोन कलर आपल्याला मिळतील.
दोन कलर भेटतात ह्याच्यामध्ये.
आणि ह्याच्यात size?
Size thirty six to forty four same.
Same same म्हणजे आपल्याला साईज वाईज मिळून जातील, काय प्रॉब्लेम नाही.
Size wise सगळे मिळून जातात.
त्याच्या स्लीवला ही डिझाईन आहे, इथे आपण पाहू शकतो. मस्त आहे. आणि याने गरम वगैरे काय होणार नाही.
नाही नाही ह्याला अस्तर आहे ना आतमध्ये.
आतमध्ये अस्तर आहे ना.
हो.
कारण काय ग- अं, कसं असतं, कधी कधी काही कुर्तीजने गरम एवढं होतं की नकोसं वाटतं, तर हे बेटर वे आहे आपल्याला.
हो, गरम होतं.
छान आहे. आणि ह्याच्यावर पूर्ण डिझाईन आहे ह्या कुर्तीजवर.
हो सर.
हा, पूर्ण डिझाईन आहे. कलरही छान आहे, मस्त. याची प्राइस काय आणि?
सोळाशे पन्नास पासून ही स्टार्टिंग होते अस्तरमध्ये आणि विदाऊट अस्तर जर घेतलं तर बाराशे तेराशे पासून.
हा हा बाराशे तेराशे पासून.
हो.
प्रीमियम क्वालिटी आहे म्हणजे ही.
Yes yes.
हं. आता इथेही बाकीचेही आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे हे खूप जुनं शॉप आहे लालबाग मधलं, शंभर वर्ष जुनं, एकोणीसशे चोवीस रोजी हे स्टार्ट झालंय.
शंभर वर्ष.
आता जवळजवळ दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे एकशे एक वर्ष कंप्लीट झालेत.
चो एकशे एक वर्ष झालेत पूर्ण.
आता हे एक आहे. अं, ह्याची सांगा मला क्वालिटी काय आहे एक्झॅक्टली.
हा सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्कमध्ये, ह्याच्यामध्ये पण गरम वगैरे काय होत नाही आणि ही सगळी विविंग आहे, वर्किंग.
हा. वर्किंग आहे.
हा, प्रिंट नाही की निघणार काय, तसं काहीच नाही.
पण आपण हे घरी वॉश करू शकतो?
येस येस, होम वॉश सगळं.
विविंग आहे म्हणून मी विचारलं तुम्हाला. करू शकतो
होम वॉश करू शकतो आपण, पण normal bucket wash.
Bucket wash.
Dry clean केलं तर अतिउत्तम.
हा, जास्त लाईफ त्याची वाढेल.
लाईफ वाढते.
बरोबर.
थिकनेस चांगली असते त्याची.
बरोबर.
आणि हे मार्बल पॅटर्नमध्ये,
हम्म.
मार्बल वर्क म्हणतात त्याला. हा पण अस्तरमध्येच आहे.
अच्छा.
ह्याची पण रेंज मोस्ट ऑफ the हो, आणि ह्याला टिकली वर्क पण केलेलं आहे त्याच्यामध्ये.
पण छान दिसतोय हा. हम्म. आता कसं आहे, festival सुरू आहे, गणपती festival पण स्टार्ट आहे. अ, सत्यनारायणची पूजा वगैरे असते, त्यासाठी ही बेस्ट कलेक्शन आहे. त्याशिवाय नवरात्रीमध्ये बरेच जण कुर्तीज वगैरे असे वेअर करून जातात, कारण festival सेलिब्रेशन असतं ऑफिसमध्ये, त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे.
हे चिकन वर्कवाले सगळ्यात जास्त नवरात्रीमध्ये चालतात, टिकली वर्क.
हो, टिकली.
आणि याच्यात कलर्स माहिती ना आपल्याला?
हो, सगळे कलर्स असतात, जसं की ब्लू, स्काय स्काय ब्लू एखादा येतो, येल्लो, रेड, मरून.
हा, येल्लो मध्ये पण जास्त चालतो. हो, रामा ब्लू.
हो, आता हा रामा ब्लू आहे.
ह्याची प्राइस रेंज काय आहे?
ट्वेल्व फिफ्टी स्टार्टिंग आहे त्याची.
Twelve fifty स्टार्टिंग. याच्यात पण नाही, हे याच्यात गरज नाही अस्तरचे, कॉटन आहे.
नाही, ह्याला गरज नाही, कॉटन आहे हे. आणि ही सगळी वर्किंग वरती आहे, आतमध्ये नाही आहे.
हम्म.
आतमध्ये सॉफ्ट मटेरियल.
हम्म. सॉफ्ट, कारण कसं टिकली असली की कधी कधी चावतं पण आतमध्ये, तर कॉटन आहे.
हां, ही कॉटन आहे.
इथे आपण पाहू शकतो, मी हेही दाखवते, पूर्ण सॉफ्ट आहे. कारण टिकले असल्या की काही काही वेळेला तुम्हालाही अनुभव आला असेल, असे टिकल्यांचे असले तर चावतात, तर तसं नाहीये, नॉर्मल आहे.
हे तसेच आपले लग्न कार्यासाठी.
हा.
याला पण आता अस्तर आहे, सिल्कचाच आहे.
हम्म. सिल्कचाच आहे,
हो, ही पण वर्क आहे पूर्ण, प्रिंट नाही आहे.
वर्क आहे. हम्म.
टू टोन शेडमध्ये धूपछाव कलर आहे.
हम्म.
असं जसं आपण रोटेट करतो ना तसं त्याचा शेड चेंज होतो.
हा, धूपचाव कलर.
हो, हे लग्न का
आणि आपल्याला वेडिंगसाठी वगैरे जरी इथे येऊन बस्ता वगैरे बांधायचा असेल, म्हणजे कुर्तीचं स्पेशली, तर तसंही आपल्याला मिळून जाईल, करू शकतो.
तसंही आपण करू शकतो आणि ऑर्डर सुद्धा आपण घेतो.
अच्छा. आणि समजा मला हा आता कुर्ता आवडला, मला जर ऑनलाईन मागवायचं असेल तर ऑनलाईन आपली फॅसिलिटी आहे काही?
तुम्ही हां, जवळपास जर असेल, म्हणजे एक ठाण्याच्या आसपास कोणी असेल तर मी इथून पोर्टर करू शकतो.
हा, म्हणजे मुंबई थ्रू मुंबई तुम्ही देऊ शकता.
हां,
ठीक आहे.
जर मोठा ऑर्डर असेल तर आम्ही बाहेर सुद्धा देतो, म्हणजे मुंबईच्या बाहेर सुद्धा.
हा, देतात ना बाहेर सुद्धा.
हो,
हा, म्हणजे सिंगल पीस नसावी, जास्त असावी क्वांटिटी.
नाही, क्वांटिटी असायला पाहिजे. जसं की आता गणपतीचे तर व्हाईट कुर्त्यांमध्ये जशी क्वांटिटी येते शंभर, दोनशे, तीनशे, तसं याच्यामध्ये पण जर क्वांटिटी असेल किंवा एखाद्या मंडळाला पाहिजे किंवा घरामध्ये बसतायला पाहिजे तर ते आम्ही साईज वाईज अवेलेबल करून देतो.
हा, बरोबर. घरावर. हा, हे पण छान ऑप्शन आहे. तुम्ही तसंही खाली स्क्रीनवर नंबर दिसतोय, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्ही ऑर्डरही देऊ शकता. आणि कस्टमाइजही तुम्ही करून देता
हो, कस्टमाइज तर नाही होऊ शकत, कारण की ते ऑर्डरमध्येच होतात ते.
ऑर्डरमध्ये ना?
हो,
हा, समजा मी तुम्हाला ऑर्डर देते तर त्याच्यात कस्टमाइज होऊ शकतो, होऊ शकतो.
होतं.
म्हणजे कसं ट्युनिंग, म्हणजे हा सन फादर, हजबंड वाईफ असं पण होऊ शकतं ना?
ट्विनिंग जसं सन फादर ते पण करू शकतो आपण, होऊ शकतो.
ठीक आहे. हे एक आपल्याला ऑप्शन छान मिळालं इथे. असे बरेच आहे. हा एक आपण पाहूया, खूप छान वाटतोय हा बनारस सिल्क मध्ये.
हा पण एक बनारस सिल्कमध्ये खूप सुंदर पीस आहे आणि सोबर आयटम आहे हा.
सगळ्यात इथे भारी वाटला. हम्म. आणि रिच वाटेल.
ह्याला कशी नेक वर्क दिलेली आहे.
हो, आणि घातल्यावर खूप रिच वाटेल हा, आणि गरम अजिबात होणार नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा सिल्क मध्येच आहे ना?
बनारस सिल्क आहे हा,
बनारस सिल्क. ओके, मस्त.
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
वा, छान आहे हा, एकदम मस्त. पाटी दाखवा जरा दादा.
पाटी प्लेन आहे.
प्लेन आहे ना? हा, पाठीमागे असं प्लेन आहे विथ अस्तर पण आहे.
हो, आणि त्याला हाताला पण ग्रीप दिली आहे इथे.
हम्म, छान दिली ग्रीप पण ह्याला, मस्त वाटतंय combination
Same to same design,
self मध्ये.
self design मध्ये.
ओके, हा एक येलो मध्ये.
हे सगळ्यात जास्त हळदीला सेल होतात, हळदी festival वगैरे काय असेल.
हम्म. एकाच ठिकाणी तुम्हाला सगळे मिळून जाईल. आणि वेडिंगच्या वेळी तर तुमच्याकडे गर्दी बरीच असते.
सगळ्यात जास्त हे डिजिटल त्यावर तेव्हाच जातं हळदीसाठी किंवा लग्नासाठी.
डिजिटल. हो.
हे असे अस्तरवाले,
लग्नासाठी अस्तर. अस्तरचा एकच फायदा होतो की गरम होणार नाही आणि सॉफ्टनेस राहत.
गरम नाही होत जर का. आणि आता पब्लिक कसं कोणी सँडो घालतात नाही घालत, तर त्यांना अस्तरचा फायदा असा होतो की त्यांना टोचत नाही.
हम्म. नाही घालत, राईट. हो. हा एक छान आहे डिजिटल प्रिंट मध्ये. अजून बरेचसे आहे पण आपण सिलेक्टिव्ह दाखवतोय. आता तर आपल्याला हा एक दाखव आणि हा एक दाखव. तुझं ओपन केला.
हा एक प्रिंटमध्ये कॉटनमध्ये, हा कॉटन आहे,
कॉटन आहे हा? वा. हा कॉटन आहे. आतमधनही दाखवते मी, म्हणजे एक आयडिया. कॉटन मध्ये सुंदर आहे हा पण.
कॉटनमध्ये
लाईट कलर आहे, छान वाटतोय.
हे लाईट कलर, हे सगळे जसं आपण आगमनासाठी, घरच्या आगमनासाठी हे सगळे जास्त ट्रेंड ही चालते प्रिंटमध्ये, वर्कमध्ये
हा. हो, मस्त. हा एक छान आहे. आ, तुम्ही बऱ्याच अ, ठिकाणी पाहिले असेल आजकाल डिजिटल प्रिंटचा जास्त क्रेज आहे. गर्ल्स मध्ये तर आहेच, परत महिलांमध्ये पण, बॉईज आणि मेन्स मध्ये पण आता झालेला आहे.
खूप.
तर हे बेस्ट आहे. हे एक आपण पाहूया. आणि मला ह्याची किंमतही सांग.
नॉर्मली डिजिटल प्रिंट एट हंड्रेडपासून स्टार्ट आहे, आठशे पासून.
आठशे रुपयापासून.
बॉटम वेगळा घ्यावा लागतो कारण की पब्लिकची डिमांड पण अशी असते की आम्हाला पॅन्ट पाहिजे, कोणाला पोलो पॅन्ट असते तिला खिशावाले आपली नॉर्मल, जसं मोबाईल वॉलेट ठेवायला इझी पडतं आपल्याला.
हा. अच्छा. हम्म हम्म. इझी पडून जाईल.
तर आणि काहींना चुडीदार पाहिजे असते नाडीवाले, त्यांना ते कॉस्टिंग दोघांची वेगवेगळी आहे.
हम्म.
एकाची चुडीवाल्याची दोनशे आहे.
अच्छा, राईट. चॉईस नुसार म्हणजे ते घालू शकतात.
हो, जसं हवं तसं आपण सेट बनवून देऊ शकतो त्यांना, सेट बनवता येतो ना,
म्हणजे आपल्याकडे सेट पण बनवता येईल. म्हणजे आपल्याकडे दोन्ही ऑप्शन आहे.
दोन्ही ऑप्शन आहे, ऑनली टॉप पण आहे आणि सेट पण आहे.
कुर्ती पण आहे, हा, सेट पण आहे. ओके.
तर फर्स्ट ऑफ ऑल हे सगळे जे टोपीज वगैरे आहेत, जसं की ही खणामध्ये, ही पैठणीमध्ये, त्या पैठणीचे टोप्या आणि खणाचे टोप्या आपल्याला वैदिकला यूज होतात. जसं की लग्न कार्य आहे हे त्याला यूज होतात, आणि ही पूजेला पण यूज होते.
हम्म.
आणि सेकंड हे वैदिकचा ड्रेस जो आपण साडीला मॅच करतो किंवा काय, जसं ही धोती आहे, राणी कलरची साडी असेल तर ही धोती आपण त्यांना राणी कलरची मॅच करून देतो आणि वरती कॉन्ट्रास्ट कुर्ता येतो.
लग्न कार्यामध्ये. हो. मॅच करून देतो. हम्म.
तर सेम टू सेम पैठणीमध्ये जर ही धोती असेल तर पैठणीचा आपण सेटअप पण तयार करतो फेट्यामध्ये.
हम्म.
जर पर्पल हे फेटा आहे तर पर्पल धोतीमध्ये येतो, राणी फेटा आहे तर राणी धोती येते.
फेटा. राणी धोती.
तर असा हा सेटअप असतो.
अच्छा. वा, मस्त, छान. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्सही मिळतील ना?
धोतीमध्ये हे सगळे कलर्स असतात, असे बरेचसे कलर्स असतात, पण आता जे ट्रेंड चालते, जे साडीला मॅचिंग जाते, हे सगळे त्यातले कलर्स आहे.
कलर्स. हा. हा. हा, म्हणजे हे कॉमन कलर्स आहे
हे कॉमन कलर आहे, हे साडीवर मॅचिंगचे.
साडीवर. आणि हे सिल्क मध्ये.
आणि हे सिल्कमध्ये सॉफ्ट सिल्क आहे, टोचत नाही काय नाही, आणि गरम पण ह्याच्यामध्ये होत नाही.
हा. हा. आणि ह्या जोडीची किंमत काय आहे?
ही जो ही जोडीची किंमत बाराशे रुपये. आणि हा उपरणं आहे, हा अडीच मीटरचा आहे तो,
हम्म.
हा, भरपूर मोठा आहे.
म्हणजे भरपूर मोठा आहे, भरपूर मोठा आहे,
म्हणजे तो असा घेऊन आपण हातात पण नवरदेव घेऊ शकतो त्याप्रमाणे.
हातामध्ये पूर्ण येतो. हो, नवर नवरदेव पण आणि पूजेला आपल्याला गोल गळ्यामध्ये पण घालू शकतो.
गोल गळा पाठीमागे ठेवण्यासाठी लागतं तसं आहे.
हो, अडीच मीटरचं उपरणं आहे.
अडीच मीटरचं आहे. आणि हा जरा मला खोलून दाखव, एक अंदाज येईल.
धोती ही फ्री साईज असते.
हा, म्हणूनच फ्री साईज मध्ये.
पुढे नाडी आहे ना, तर नॉट बांधायला कम्फर्टेबल आहे.
हम्म, कम्फर्टेबल आहे. आणि ते मस्त त्यांनी ते पॅच मस्त दिलाय
हे पैठणीच आहे,
पैठणीच. आणि हे सर्व कलर्स आहेत.
त्यातले कलर्स आहे. प्रत्येकाला उपरणं येणार, ऑनली धो धोती नाही येत, सगळ्यांना उपरणं सेट कंपल्सरी येतो.
हा, हम्म.
तर जसं की तुम्ही बघू शकतात, मगाशी तुम्हाला दाखवले होते ते पैठणीमध्ये होते, आता हे आलेत हे जरी वर्कमध्ये, जरी वर्क.
पैठणीमध्ये. हा, जरी वर्क मध्ये. हे पण फ्री साईज आहे.
ही पण फ्री साईज आहे, ह्याला वरती इलास्टिक आहे प्लस नाडी पण आहे, दोन्ही आहे.
अच्छा, प्रत्येक सणासाठी वापरण्यासाठी ठीक आहे. जर पूजा
सगळ्यात जास्त मोस्ट ऑफ the हे पूजेला, आपल्या घरच्या पूजेला आणि बाहेरच्या पूजांना आपल्या देवा मंदिरात जाताना किंवा हे हे घालतात.
पूजेला, घरच्या पूजेला. हा, बरेच जण घेतात.
ह्याला पण सेम टू सेम उपरणं पण तसंच येतं. हे पण अडीच मीटरचंच आहे.
अडीच मीटरच आहे.
हो, अशी जरी येते त्याला.
पण तो सिल्कचा होता आपण आधी पाहिलेला, आणि हा रॉ सिल्क आहे.
हा रॉ सिल्क आहे, हा रॉ सिल्क आहे, डिफरंट येईल.
हा डिफरंट येईल आणि ह्याची किंमत पण कमी असेल. रॉ सिल्क आहे
ह्याची किंमत आहे, ह्याची कमीत कमी साडेआठशे पासून स्टार्टिंग होते ह्याची.
साडेआठशे पासून.
हो,
ओके. आणि ह्याच्यात कलर्स आपण पाहतोय, हे कलर्स आहेत
हे ट्रेंडिंग कलर्स आहे, red, Rama blue, yellow,
Rama blue, yellow असे आपल्याला मिळून जातील.
बरेचसे कलर्स आहेत जे ट्रेंडिंग कलर पहिले तुम्हाला दाखवून दिले.
हा हा, आणि तुम्ही प्रत्यक्षात इथे येऊन भेट दिली तर तुम्हाला त्यापेक्षा अजूनही कलर्स मिळून जातील. आणि खास गणपतीसाठी जर तुम्ही या साईडला येताय गणपती बघण्यासाठी, तर या शॉपला नक्की भेट द्या. अजून बरंच इथे तुम्ही पाहताय कलेक्शन आहे, वेगवेगळ्या कुर्तीचं आहे, वेगवेगळं अजून तुम्हाला कलर्स कॉम्बिनेशन मिळून जातील.
जसं की तुम्ही बघितलात, जी व्हरायटी आपण अशी ठेवली होती इथे सर्व लग्नाचं, जसं दिवाळीचं, ह्याचं, ह्या सगळं आपण मेंटेन करतो आणि ह्याच्यामध्ये बरीचशी व्हरायटी येत राहते आपल्याकडे.
हम्म.
तसंच ह्या धोतीमध्ये आलेत, पैठणीमध्ये आलेत आणि तुम्हाला प्रॅक्टिकली कुर्त्यांमध्ये पण इथं आल्याच्या नंतर ना व्हरायटी तुम्हाला दिसणारच आहे. तर तसंच आपलं लालबाग पोलीस चौकीच्या ऑपोजिटला आपलं शॉप आहे, मोहम्मदी बिल्डिंगमध्ये पतंगे कलेक्शन. तर आता आपल्या शॉपला झाले पूर्ण शंभर वर्ष, तर तुम्ही या एकदा व्हिजिट करा.
व्हिडिओमध्ये मी स्पेशली तुम्हाला गणपती बाप्पासाठी लागणारे सफेद कुर्ते हे मी तुम्हाला दाखवले. स्पेशली हेच कुर्ते घालून आगमन आणि इथे विसर्जन होतं. त्याचप्रमाणे तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. अजून बरंचसं असं मी तुम्हाला कलेक्शन दाखवलं. वेडिंग्सला स्पेशली असे कुर्तेच घ्यायचे असेल, दसरा असू दे, दिवाळी असू दे, तर तसेही तुम्हाला मिळते. साईजही त्यांनी सांगितली, प्राईजही सांगितली. स्टार्टिंग इथे तीनशे रुपयापासून सुरुवात आपल्याला होते. मग आपण जसं क्वालिटी घेऊ आणि डिझाईन घेऊ त्याप्रमाणे इथे वाढत जाऊ. आहे चिंचपोकळीमध्ये. चिंचपोकळीमध्ये एक्झॅक्टली लालबाग मार्केट आहे त्याच्या अपोजिट साईडला. आणि सर्वात जुनं शॉप असल्यामुळे तुम्ही इथे कोणालाही आजूबाजूला विचारलं पतंगे शॉप कुठे, कोणीही तुम्हाला इझिली सांगून देईल. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
मंडेला हे क्लोज असतं, पण आता सध्या गणपती बाप्पांचं आगमन येत होत आहे, त्यामुळे हे शॉप तुम्हाला ऑलवेज ओपन मिळेल. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आपल्या नवीन एका व्हिडिओसह लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.